हा स्प्रेयर म्हणजे शेतकऱ्यांचा हुकमी एक्का आहे. बेचाळीस सी सी, दोन स्ट्रोक क्षमता आणि चौदा लिटर. हा स्प्रेयर पॅडकॉपचं एक खास वैशिष्ट्य आहे. द्रव किंवा पावडर अशा दोन्ही गोष्टींची फवारणी करणारं हे विलक्षण आणि बहुउपयोगी यंत्र आहे. कापूस, भात, मका तसंच सर्व फळभाज्यांकरता आवश्यक ती फवारणी या यंत्राने करता येते. हा स्प्रेयर देखील वेळ आणि श्रमाची बचत करतो. शेती तज्ज्ञांनी सुचवल्याप्रमाणे तंत्रशुद्ध फवारणी करून उत्पादनात वाढ करायची असेल तर हा पॅडकॉपचा स्प्रेयर अवश्य वापरावा. पॅडकॉपच्या स्प्रेयरचं वैशिष्ट्य म्हणजे शास्त्रशुद्ध आणि अचूक फवारणी. पॅडकॉपचे स्प्रेयर्स तुमचा वेळ आणि पैसा तर वाचवतातच, पण व्यवस्थित फवारणी होत असल्याने आपल्या महागड्या औषधांची बचतही करतात. पॅडकॉपचे स्प्रेयर्स बळकट आणि दणकट असतात आणि म्हणूनच दीर्घकाळ टिकतात आणि देखभालीचा खर्चही होत नाही.